नमस्कार मी दीपाली महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्वाच्या घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी ठाणे जिल्ह्यातील आणखी एक महत्वाची जागा असलेला कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात यंदा इतिहास घडला शिवसेना भाजप राष्ट्रवादी रिपाई माहितीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांना सळग दुसऱ्यांदा निवडून देत कल्याण पश्चिमेतील मतदारांनी राजकारणामध्ये नवीन अध्याय रचल्याचे दिसून आले आहे महायुती उमेदवार विश्वनाथ भोरी यांनी थोड्या थोडक्या नव्हे तब्बल बेचाळीस हजार चारशे चोपन्न मतांनी आपल्या विजयाची भगवी पथका फडकवली कल्याणातील जनतेने विकास करणाऱ्या महायुतीच्या आणि त्यांच्या नेत्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतल्यानेच कल्याण पश्चिमेत हा इतिहास घडल्याची कबुली विश्वनाथ भोरी यांनी आपल्या विजयानंतर दिली कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा गेल्या तीन विधानसभा निवडणुकीचा इतिहास पाहिला असता या ठिकाणी प्रत्येक वेळी नवीन व्यक्तींच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घातली होती यंदाच्या निवडणुकीत कल्याण पश्चिम कोणाच्या बाजूने कल देणार याकडे सर्वांचे लक्ष लागून होते यातच निवडणुकीमध्ये प्रथमच पंचावन्न टक्क्याहून अधिक मतदान झाल्याने ही वाढीव मते कोणाला जिंकवतात याची उत्सुकता लागली होती मात्र कल्याणकरांनी यावेळी पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोरी यांनाच केवळ पसंती दिली नाही तर गेल्या वेळेपेक्षा उच्चांकी मतांनी निवडून दिले तर भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार वरुण पाटील शिवसेनेचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी आपल्या दर्शवलेल्या पाठिंब्यामुळे मताचे विभाजन टळले आणि इतक्या मोठ्या मतांनी आपण निवडून आल्याचे विश्वनाथ भोईरे यांनी स्पष्ट केले मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच विश्वनाथ भोईरे यांनी कायम राखलेली मतांची आघाडी शेवटपर्यंत कायम राखली यावरून कल्याण मतदारांनी त्यांना दिलेल्या पसंतीची कल्पना येऊ शकते विश्वनाथ भोईर यांना एक लाख सव्वीस आघाडीचे सचिन मनसेचे उल्हास भोईर यांना बावीस हजार एकशे चौदा मते मिळाली दरम्यान विश्वनाथ भोईर यांच्या या दणदणीत विजयानंतर महायुतीच्या नेत्यांनी विजयाचा मोठा जल्लोष केल्याचे दिसून आले ढोल ताशे फटाके आणि गुलालाची उभारण करत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आपला विजय साजरी केला महाराष्ट्रामध्ये महायुतीची जी घडधड चालू आहे प्रमाणे कल्याण पश्चिममध्ये सुद्धा महायुतीचा प्रचंड असा विजय झालेला आहे महायुतीचे सर्व कार्यकर्ते आणि मतदार राजा यांनी पुन्हा एक इतिहास घडवलेला आहे कल्याणबद्दल असं बोललं जातं की जे आमदार एकदा होतात ते पुन्हा रिपीट होत नाहीत परंतु महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी ते दाखवून दिलं आणि मतदार राजाने ते दाखवून दिलं की विकास करणारा व्यक्ती विकास करणारी महायुती विकास करणारे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या जो महायुतीचं सरकार आहे ज्या वेगवेगळ्या योजना महाराष्ट्रामध्ये राबवलेल्या गेलेल्या आहेत ह्या सर्वाचा परिणाम म्हणजे कल्याण पश्चिममध्ये जो इतिहास घडलेला आहे की मागच्या वेळेचे विश्वनाथ भोईर महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून पुन्हा एकदा त्यांना निवडून दिलेलं आहे आणि हा इतिहास जो तुम्ही बोलता की इतिहास घडला इतिहास घडला तर तो इतिहास ह्या प्रकारचा आहे की पुन्हा रिपीट न होणारी सीट महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी विकासाच्या नावाने पुन्हा एकदा निवडून दिलेले नरेंद्र पवार जे आहेत ते तुमच्यासोबत आल्यामुळे आणखी हा सोपा झाला होता तुम्ही बोलले पण होते की आता विजय निश्चित आहे ते कशा पद्धतीने तुम्ही श्रेय द्याल त्यांना नाही कसं आहे माहिती आहे का जी मतं महायुतीची होती ती मतं विभागली गेली असती आणि मग त्याचा परिणाम दुष्परिणाम झाला असता परंतु नरेंद्र पवारांनी मोठं मत मन दाखवलं वरुण पाटील यांनी दाखवलं आमच्याच पक्षातील रवी पाटील असतील मयूर पाटील असतील अरविंद मोरे असतील आणि इतर जे इच्छुक होते या सर्वांनी एकत्रितपणे मोठं मन करून ही एकच उमेदवार आपला महायुतीचा विश्वनाथ भोईरांच्या रूपाने आणि त्याला पूर्णपणे सहकार्य करून पूर्णपणे पाठिंबा देऊन महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्या कामाचा परिणाम म्हणजे मतदारांना जे आकर्षित केलं गेलं मतदारांना जे पटवून दिलं गेलं की कल्याण पश्चिमचा विकास ही महायुती करू शकते पर्यायने महायुतीचे उमेदवार जे निवडून येतील आमदार म्हणून ते करू शकतात हे जनतेने त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि नरेंद्र पवार असतील किंवा सर्वच आमचे जे पद पदाधिकारी असतील ह्यांनी जी मत विभागणी होणार होती ती टाळली आणि हा प्रचंड विजय तुम्ही मला वाटतं चाळीस हजाराच्या प्लस बेचाळीस हजारच्या पुढे जो विजय आहे हा विजय कल्याणमध्ये जनतेने तर अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबायला विसरू नका आमचे एकच धैर्य आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद